आम्ही स्वामी भक्तच आहोत आणि त्यांच्या आशीर्वादाने सगळं चांगलं चाललेलं आहे.
आम्हाला ह्या कंपनीचं मशीन चांगलं मिळालं, आमची शेती व्यवस्थित होणार आहे.
ओंकार ॲग्रोची आपल्याला चांगली सर्व्हिस आहे.
मुंबईचे जॉब वगैरे सगळं बंद झालं आणि आता पूर्ण वेळ इकडे बरेच वर्ष झाली ह्या क्षेत्रामध्ये आहे.
बर. मंडळी नमस्कार, मी Atharva Hardikar स्वागत करतो एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण रत्नागिरीमधील ओंकार अग्रोटेक या दुकानाला भेट देण्यासाठी आलेलो आहोत. गेल्या व्हिडिओमध्ये आपण एका ओंकारची कहाणी बघितली होती. एक कोकणातील तरुण जो शेतीची स्वप्न बघतोय त्यालाच अनुसरून हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वपूर्ण असणार आहे, कारण आज आपण ज्या दुकानात आलेलो आहोत तिथे सर्व जे सामान आहे ते शेतीशी निगडीत आहे आणि आधुनिक जगातील शेती ह्या सर्व सामानाशिवाय अपुरी आहे किंवा आपण म्हणू शकतो की अशक्य आहे. पावसाचा तुम्ही जोर बघू शकता, त्यामुळे मला वाटतं आपण आतमध्ये जाऊ.
हो हो.
तर मंडळी, आपण ओंकार अग्रोटेक या दुकानात आतमध्ये आलेलो आहोत. आपलं संपूर्ण नाव, गाव आणि ओंकार अग्रोटेक आपण कधी सुरू केलं?
नमस्कार, माझं नाव निहार नंदकुमार वैद्य. साधारण दोन हजार बारामध्ये आपण ओंकार ॲग्रो या आपल्या दुकानाची सुरुवात केली होती.
हं.
ओंकार ॲग्रो सुरू केलं तेव्हा रत्नागिरीमध्ये आपली ही शाखा पहिले पाच वर्ष होती.
बर.
त्याच्यानंतर आपण step by step Chiplun, Sangameshwar, Guhagar आणि आता लेटेस्ट लांजा या ठिकाणी आपल्या ब्रँचेस चालू केल्या आहेत.
अच्छा.
तसंच आपलं रायगडमध्ये सुद्धा कोलाड आणि पोयनाड या ठिकाणी आपण आपले ब्रँचेस चालू केलेले आहेत.
बर. तर मंडळी, हे आहे लांजातील ओंकार ॲग्रो जे शॉप आहे, ब्रांच आहे रत्नागिरीतील, जो आपला ब्रँड आहे आणि त्याची इथे डीलरशिप आहे. ते लांजातील एक सुपरिचित नाव आहे. बी टी कांबळे सर आपल्यासोबत आहेत, त्यांच्याकडे ही डीलरशिप आहे. सर, पहिल्यांदा आपला परिचय.
नमस्कार, मी बी टी कांबळे, माजी कृषी पर्यवेक्षक. या लांजा तालुक्यामध्ये गेली छत्तीस वर्ष, म्हणजे त्यापैकी सत्तावीस वर्ष ही मी लांजा तालुक्यातच सेवा केलेली आहे. म्हणून मी रिटायर्ड झाल्याच्यानंतरसुद्धा हा व्यवसाय सुरू केला की जेणेकरून शेतकऱ्यांची माझी नाल कायम राहील आणि लोक प्रतिसादही चांगला देत आहेत आणि असाच प्रतिसाद मला यापुढेही मिळावा अशी अपेक्षा व्यक्त करतो आहे.
आपण दुकान सुरू केलं त्यावेळेला नेमकं काय डोक्यात होतं, शेतीची आवड कशी निर्माण झाली?
हां, बरोबर. ॲक्च्युली शेतीमध्ये आवड होती मला पहिल्यापासून. माझं ग्रॅज्युएशननंतर बी ए केल्यानंतर मी थ्री डी ॲनिमेशन आणि यू एफ एक्सचा कोर्स केला होता, Diploma course.
हं. हं.
आणि मला फिल्म मेकिंगची खूप आवड होती आणि ते केल्यानंतर मी मुंबईला दोन वर्ष जॉब केला.
अच्छा.
मुंबईला जॉब करत असताना हा वडिलांचा बिझनेस होता आणि मग त्यावेळेला कसं झालं की हे काम नंतर एवढं वाढत गेलं, याच्यामध्ये इंटरेस्ट एवढा वाढत गेला की ते मग मुंबईची लाईफ आणि ते सगळं न- जमत नव्हतं मग ते सगळं एकत्र दोन्ही मॅनेज करणं, मग ते हळूहळू बंद झालं जमायचं.
बरं. बरं. हं. अच्छा, तर आपण आज मुख्य ज्या गोष्टीसाठी इथे आलेलो आहोत की शेतीचा सीझन अगदी तोंडावर, अवकाळी पाऊस कोकणात आलेला आहे, मे महिना आहे, आधुनिक शेती आता शेतकरी वळतोय, तर आपल्या दुकानात नेमकी काय काय, कोणकोणती प्रोडक्ट्स मिळतात, कोणकोणती यंत्र मिळतात?
हं. बरोबर. हं. ॲक्च्युली आपल्याकडे शेतीसाठी लागणारं जे काही आहे यांत्रिकीकरणामध्ये ती सगळ्या प्रकारची यंत्र आपल्याकडे मिळतात.
हं. हं. बर.
ज्याच्यामध्ये सुरुवातीला ही जी काही गार्डन टूल्स आपण बघतोय, जी आंब्याच्या छाटणीसाठी वापर केला जातो, ह्या सगळ्या प्रकारच्या करवती असतील, प्रुनर्स असतील, ह्या सगळ्या प्रकारची ही टूल्स इथे उपलब्ध असतात आपल्याकडे, जे आंब्याच्या झाडाच्या छाटणीसाठी वगैरे वापरली जातात, प्रुनिंगसाठी वगैरे.
होय. बरोबर. हं. बर. ओके. बरोबर.
त्यानंतर हे सगळे पॉवर टिलर्स आहेत, जे आता भात शेती चालू असल्यामुळे सगळीकडे शेतीची लगबग सुरू.
यापैकी कुठल्या मशीनला शेतकऱ्यांकडून जास्त डिमांड आहे, कुठल्या टाईपच्या मशीनला?
सगळ्यात जास्त डिमांड आपल्या कोकणामध्ये आहे ती म्हणजे लाईट वेट मशीन. वजनाला उचलायला हलक्या पाहिजेत किंवा दोन माणसं फक्त असतील शेतावर तर दोन माणसांनी ती इकडे तिकडे उचलून झाली पाहिजे, ह्या बांधावरून त्या बांधावर सहज शक्य झालं पाहिजे नेणं.
बरोबर. बरोबर.
त्याच्यामुळे ह्या ज्या काही वजनाला हलक्या मशीन आहेत त्या जास्त करून वापरल्या जातात.
बरोबर.
माझं नाव मंदार राजाराम ठुकरूळ, राहणार आगवेकरवाडी, कशेळी. पाचवीपासून शेती करतो आहे. आता मला तीस वर्ष झाली. ह्या तीस वर्षामध्ये मी आजपर्यंत बैलावरच शेती केली. म्हणजे माझे वडील, माझे आजोबा सगळे हे बैलावर शेती करायचे. पण यंदा मला असं वाटलं की आम्ही बैल सांभाळतो, पण काही गोष्टी शेती झाल्यानंतर गुरांची राखण करावी लागते, शेण गोटकावं लागतं, गवत पाणी लागतं, त्यांचा बांधायला गोठा लागतो. त्या काय गोष्टी नसल्यापाय मी यंदा असा विचार केला, हे ट्रॅक्टर नवीन घेतले, त्यामुळे मी असा विचार केला की आपण एक ट्रॅक्टर घ्यावा.
हं. पडतं.
आणि आता मशीन आल्यापाय सगळ्यांना असं वाटतं की आता शेती केली तर बरं झालं असतं असं. पण काही लोक काय, तेव्हा गुरं होती, कोण जाणार पाठवून त्यांच्या, कुठे नेणार, शेणगोटं कोण भरणार, म्हणून काय काय लोकांनी शेती पड टाकली.
बरोबर. हं. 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 हं, हं.
तसं आम्ही ना, आम्ही आजपर्यंत जरा बैलांच्या याच्यावर करत होतो, पण आता आई बाब म्हातारे म्हणजे जरा वयस्कर झाले, आता त्यांना नाही जमत.
बरोबर. बरोबर.
हे डिझेल इंजिन्स आहेत.
हो.
आता खरं बघायचं झालं तर डिझेल इंजिन जे आहेत हे डिझेल इंजिन मेंटेनन्सच्या बाबतीमध्ये खूप छान, म्हणजे मेंटेन करायला वर्षानुवर्ष.
हं. ओके. बर.
म्हणजे सांगायचं तर आता आम्ही जेव्हा दुकान चालू केलेले आहे दोन हजार बाराच्या दरम्यान आम्ही जी मशीन दिलेली आहेत, आजही ती इंजिन सुस्थितीत चालू आहेत.
बरोबर.
ज्यांनी ऑइल वेळच्या बदली केलेली आहेत, म्हणजे आजही फक्त ऑइल बदली केल्यानंतर त्यांच्या मशीन पहिल्या किकला चालू होतात.
अच्छा. बरोबर. अरे वा.
हे डिझेल इंजिनची खासियत आहे.
माझं नाव पूजा संजय फणसे. माझं गाव कशेळी, बावकरवाडी, तालुका राजापूर, जिल्हा रत्नागिरी.
बर.
दोन हजार आम्ही तेराला, बारा ते तेराला घेतली.
अच्छा. बर.
पण मशीन एकदम पॉवरफुल आहे.
बर.
मशीनबद्दल काय प्रश्नच नाही.
बर.
एक ते दोन वर्षामध्ये रिकवर झाली पूर्ण.
बर बर. तुमची स्वतःची शेती खूप मोठी आहे की तुम्ही बाकीच्यांसाठी सुद्धा म्हणजे भाड्याने सुद्धा देत होता?
स्वत नाही, शेतात आमची स्वतःची शेती भरपूर मोठी आहे आणि ती करून आम्ही भाड्याने पण दिला होता ट्रॅक्टर, पण मशीनची काही तक्रार आलेली नाही.
हं. बर. अच्छा.
मग पेट्रोल इंजिन का घ्यायची? तर पेट्रोल इंजिन ही वजनाला हलकी आहे.
बरोबर.
डिझेल इंजिनचं मिनिमम वेट हे एकशे वीस किलोपासून पुढे चालू होतं, त्याच्यामुळे ती सगळ्यांनाच जमतात असं नाही.
बरोबर. तर आपण हे दुकान बघू शकतो. मला वाटतंय एखाद्या गाडीचं शोरूम असतं, ए सी दुकान आहे, शेतकऱ्यासाठी केलेली ही व्यवस्था आहे. तर दादानी आता आपल्याला मशिनरी काय काय आहे, त्याचबरोबर छाटणीसाठी लागणाऱ्या ज्या इथे करवती आहेत त्या सुद्धा दाखवलेल्या आहेत. पण करवती वेगवेगळ्या शेप्समध्ये दिसतात, तर नेमकं त्याचं काय स्पेशालिटी?
हां, ॲक्च्युली ह्या करवती ज्या आहेत ह्या आंब्याच्या झाडाच्या छाटणीसाठी वापरल्या जातात.
अच्छा.
म्हणजे आता आंबे काढणी झाल्यानंतर ज्या झाडावरती मेलेल्या वाळलेल्या फांद्या आहेत, सुकलेल्या फांद्या आहेत किंवा जी पानगुळ आहेत ती ह्याच्याने छाटली जातात.
बर. हं, हं. बरोबर.
आता ह्याला खाली तुम्हाला काठी लावण्यासाठी सोय केलेली आहे इथे, ह्याच्यामध्ये तुम्ही काठी टाकून काढू शकता किंवा हे हां वेगळ्या वेगळ्या प्रकारचे आपल्याकडे बारा फुटी, पंधरा फुटी, वीस फुटी किंवा तीस फुटापर्यंत हे पोल उपलब्ध आहेत.
अच्छा. बरोबर. उंचावरच्या झाडावर सुद्धा. अच्छा. ओके.
ह्या पोलला ह्या करवती लावूनसुद्धा तुम्ही उंचावरच्या तीस फुटापर्यंतच्या फांद्या छाटू शकता.
हं. बर.
आंब्याच्या बागा जुन्या होतात, आंब्याचं झाड व जास्त वय होतं त्यावेळेला त्याची उत्पादकता घटते.
बरोबर.
त्यावेळेला त्याला ज्याला आपण आंबा पुनरुज्जीवन असं म्हणतो, त्यावेळेला ज्याच्या काही अनुत्पादित फांद्या ज्या आहेत त्या लहान त्या काढून टाकल्या किंवा झाडाचा आकार जर कमी केला तर त्याची उत्पादन क्षमता ही पुन्हा वाढते.
हं. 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 बर. अच्छा.
आंबे काढणी असेल किंवा फवारणीची कामं असतील, ही जी काही कामं आहेत ही सगळी सुलभ होतात जर झाडाचा आकार आपण नियंत्रित ठेवला तर.
बरोबर. बरोबर.
तर ते सगळं करण्यासाठी ही हत्यारं ही खूप महत्त्वाची आहेत, कारण ही जेवढी हत्यारं आपण शार्प हत्यारं वापरू, जेवढी क्वालिटी हत्यारं वापरू तेवढा झाडाला दुखापत ही खूप कमी होते आणि त्याच्यामुळे जी नवीन पालवी जी येते ही नवीन पालवी खूप छान येते तिथे.
बर. बरोबर. हं. बरोबर.
त्यामुळे जर छाटणी करणार असाल तर त्याच्यासाठी ही हत्यारं अतिशय उपल उपयो उपयोगी आहेत.
बरोबर.
जसं की हा त्याच्यासाठीच लागणारा गिअर लॉपर आहे, जे ग्राउंड लेवलच्या फांद्या आहेत आपल्या हाईटच्या, त्या ह्याच्यामधनं आपण कट करू शकतो.
अच्छा. ओके. हं.
तुमच्या लेबरचा वेळ वाचवायचं काम करतो.
लेबरचा वेळ, त्याचबरोबर सेफ्टी, म्हणजे त्याला झाडावर चढायची पण आवश्यकता नाहीये, त्यामुळे खूप बेनिफिट्स आहेत नक्कीच.
बरोबर बरोबर. हे छोटे फवारणी पंप आहेत, एक लिटर दोन लिटर वगैरे.
बर. हं.
हे हा कार वॉशर आहे, हे सुद्धा पॉवर स्प्रेअर फवारणीचे पंप आहेत, वॉटर पंप आहेत.
हं. अच्छा.
इकडे आपल्याकडे हे वूड कटर्स आहेत, जसं ज्याला आपण चेनसॉ म्हणतो, ज्या लाकूड वगैरे कापायचं असेल त्यासाठी हे वापरले जातात मोठ्या प्रमाणात.
हं, हं. बर बर. तर इथे आल्यापासून मी बघतोय तुमचे वडील आणि मला वाटते तुमचा भाऊ.
लहान भाऊ.
येस.
होय.
तर एकदा त्यांची ओळख आपल्या प्रेक्षकांसाठी.
हां, हे माझे बाबा नंदकुमार वसंत वैद्य आणि हा माझा लहान भाऊ ओंकार वैद्य.
नमस्कार. बर, ओंकार म्हणजे यांच्या नावानेच दुकान आहे.
ओंकार त्याच्याच नावाने आहे. <laughs> बरोबर.
ओके.
माझं नाव नंदकुमार वसंत वैद्य. जशी लोकांची डिमांड असेल त्याप्रमाणे आपण मशीन त्या पद्धतीने देतो. वीस वर्ष होऊन गेली. दोन्ही मुलं याच व्यवसायाची आवड आहे त्यांना. येणारं कस्टमर आहे ते सगळे मुलंच येतात जवळजवळ,
अच्छा.
की आम्हाला शेती करायची आहे, आमची शेती पुन्हा खूप वर्ष बंद होती, आता आम्हाला चालू करायचं आहे. ॲक्च्युली कसं माहीत आहे की आमचं जे सर्व्हिसिंग आहे, आम्ही जे त्यांना लोकांना सर्व्हिसिंगची जी सुविधा देतो ना, त्याच्यामुळे आमचं दिवसेंदिवस ओंकार ॲग्रोचं नाव होत चाललं आहे.
हं.
पुन्हा जे मधल्या काळामध्ये जे लोकांनी शेती टाकली होती, जे करतच नव्हते मुलं, जो तो मुंबईला जायचा, इकडे जायचा, शेत नोकरीच्या जा याच्यात जायचा ना. आता ही मी तेच तुम्हाला पुन्हा सांगतो की अत्याधुनिक ही ब मशिनरी आल्यामुळे ना मुलांना ट्रॅक्टर घ्यावा, शेतीना शेती करावी वगैरे अशी आवड निर्माण झाली आता आणि पुन्हा शेतीकडे वळलेत लोक.
ओंकार ॲग्रोमध्ये आपण हे गेल्या वर्षी मशीन घेतलं आहे.
हं.
गेल्या वर्षी घेतलं आहे. त्या मशीन घेतल्यानंतर आपलं मशीन एक वर्ष आपण चांगल्या पद्धतीनं चालवलं आहे.
बरोबर.
या मशीनचं खास वैशिष्ट्य म्हणजे ह्याला सस्पेन्शन आहे.
हं.
त्याच्यामुळं दिवसभरी जरी चालवलं तरी याला कोणत्याही प्रकारचं शरीराला त्रासदायक होत नाही.
हं. बरोबर.
दिवसभर जरी चालवला, कमी पेट्रोल मायलेज चांगला आहे. या याचं एक चांगलं मशीन आहे, दर्जेदार मशीन आहे.
हं, हं. बरोबर.
त्याचा अनुभव आपण स्वतः घेतलेला आहे.
अच्छा. तर ज्यांच्या नावाने हे दुकान आहे ओंकार ॲग्रोटेक, ते ओंकार वैद्य आपल्यासोबत आहेत, निहारजींचे भाऊ. तर तुमचं सर्वप्रथम शिक्षण काय झालंय हे मला जाणून घ्यायला आवडेल.
माझं इंजिनिअरिंग झालं आहे ऑटोमध्ये.
बरं.
हां.
म्हणजे शिक्षण कम्प्लिटली वेगळ्या क्षेत्रातलं आहे आणि फॅमिली बिझनेसमध्ये तरीसुद्धा तुम्ही आलायत.
हो.
तुम्ही आता साधारण ह्या व्यवसायात किती वर्ष काम करताय आणि नेमकी काय जबाबदारी तुमच्यावर असते?
मी साधारण सात वर्ष झाली आता. आता कसं भाऊ आमचे मार्केटिंग आणि बघतात बाहेर, तर मग मी अकाउंट्स आणि इथे सर्व्हिस बघतो.
हं. बरं. निहारजींची आणि ओंकारजींची आईसुद्धा या ठिकाणी दुकानात आहे. तुम्ही आत्ता दुकानात जस्ट आलात, तुम्ही रेग्युलर येता इथे, अ, काही काम करता की कसं काय?
हो, मी पाच ते आठपर्यंत इथं असते. अ, ह्याचं हिशोबाचं वगैरे सगळं काम मी बघते.
अच्छा. अ, पूर्ण फॅमिली तुमची या व्यवसायात आहे. दोन्ही मुलं अ, शिक्षण झाल्यावर आता व्यवसायात आले, तर याबद्दल कसं वाटतं?
हो, खूप छान वाटतं. दोघांनी त्याच्यात पूर्ण इन्व्हॉल्व होऊन या धंद्याला प्रगती केली आहे चांगली.
बरोबर.
एकमेकांच्या विचाराने असं सगळं केलेलं आहे त्यांनी.
बरोबर. स्वामींची मूर्ती दिसते अ, दुकानात, तर तुमची तुमचं पूर्ण कुटुंब स्वामी भक्त आहे की अ, विशेष कोणाची?
हो हो, स्वामी भक्त आहे. आहे, आम्ही स्वामी भक्तच आहोत आणि त्यांच्या आशीर्वादाने सगळं चांगलं चाललेलं आहे व्यवस्थित.
बरं. धन्यवाद आमच्याशी बातचीत केल्याबद्दल आणि तुम्हाला शुभेच्छा.
हं. नमस्कार.
तुमचं क- म्हणजे कस्टमर सर्व्हिस कशी असते?
ॲक्च्युली आता ह्या ज्या शेतीचा सीझन चालू झाला की सगळ्यांची घाई गडबड असते.
होय.
मशीन जर तुम्ही योग्य स्थितीमध्ये ठेवली, म्हणजे तुम्हाला मी म्हटलं की ऑइल चेंज केलं वेळच्या वेळी मशीनचं आणि तुमची मशीन जर योग्य कंडिशनमध्ये ठेवली तर तुम्हाला वारंवार मशीन बंद पडण्याचा त्रास होत नसतो.
हं.
आणि आपल्या इथे कसं आहे की इथे शॉपमध्ये आपल्याकडे सर्व्हिस सेंटर असल्यामुळे इथे कधीही मशीन आणली तरी आपण इथे सर्व्हिस करून देतो.
अच्छा.
फ्रँकली सांगायचं तर आत्ता हे पावसाचे दिवस असे आहेत की शेतामध्ये मशीन बंद पडली तर इमिजिएट माणूस पाठवणं इथनं शक्य नसतं कधी कधी.
हं. बर बरोबर.
जवळपास असेल त्या एरियामध्ये टेक्निशियन उपलब्ध असेल तर त्यावेळेला एक दोन दिवसामध्ये माणसं साईटवरती जाऊन दुरुस्ती करतात.
ह्या मशीनवर ज्या पिशव्या टांगलेल्या आहेत ओंकार अग्रोटेक, नेमकं त्या पिशवीत काय आहे, काय अ, त्याबद्दल काय सांगाल?
हं. प्रत्येक मशीनचं एक टूलकिट असतं, ते टूलकिट आहे आणि इमर्जन्सी लागणारे काही पार्ट असतात, क्वार्टर पिन्स असतात, प्लग असतात.
हां. बर. अच्छा. ओके.
आता शेतात काम करताना पेट्रोल इंजिन असेल किंवा कुठलंही असेल तर काही ठराविक स्पेअर पार्ट्स आहेत आपल्या खिशामध्ये कायम पाहिजेत.
हं. आता ही जी मशिनरी आहे, पावसाचे दिवस आहेत आणि स्वाभाविकपणे पावसातनंच जास्त याचा उपयोग केला जातो, तर ह्या पावसाच्या दिवसातून काय काळजी या मशीनची घ्यावी लागते?
ज्यावेळेला आपलं काम होतं, म्हणजे समजा आता जुलै महिन्यामध्ये लावणी आटपली, आता मशीन आपण हे असं ठेवणार आहे.
हं.
जे लोकं कुळीत करतात, उन्हाळी शेती करतात, ते लोकं वर्षभर त्यांचा वापर चालू असतो.
हं. हं.
पण काही लोकं आहेत जी भात शेती झाल्यानंतर पुढे काही करत नाही, ते मशीन वर्षभर म्हणजे पुढच्या जून महिन्यापर्यंत ते मशीन तसंच राहतं.
हं.
मग अशा लोकांनी काय करायचं आहे, पेट्रोल टँकमधलं पेट्रोल जे आहे हे पूर्णपणे काढून टाकायचं, पूर्ण ड्राय करायचं आणि त्याला व्यवस्थित जिथे जिथे त्याला हे पार्ट्स आहेत, लोखंडी पार्ट्स आहेत, जिथे तिथे हे नटबोल्ट्स असतील त्याचे किंवा हे जे काही पार्ट्स आहेत, इथे ब्रशने ऑइल लावायचं छानपैकी त्याला, जिथे जिथे नटबोल्ट आहेत हे तिथे प्रत्येक ठिकाणी ब्रशने ऑइल लावायचं आणि एका ताडपत्री किंवा तसं काही प्लास्टिक घट्ट त्याला बांधून ते मशीन ठेवून द्यायचं.
बरं. हं. अच्छा. बरं. हं. ओके. बरोबर. हं. बरं.
जेणेकरून काय होतं, आपल्या कोकणातलं जे वातावरण आहे, जे खारं हवामान आहे, त्याच्यामुळे रस्टिंग होण्याचा आपल्याकडे फार मोठा प्रॉब्लेम आहे.
हं. बरोबर.
अशा अशा पद्धतीने जर मशीन ठेवलं तर ते मशीन पुढच्या वेळेला तुम्ही ज्यावेळेला त्याच्यात पेट्रोल टाकता ते लगेच व्यवस्थित पाहिलं की चालू होतं.
हं. हं.
नमस्कार, माझं नाव प्रसाद अनिल दुडिये. मी धुंद्रे या गावी आता आम्ही अ, नांगरणीला सुरुवात केलेली आहे. तर आम्ही आता ओमकार ॲग्रोचं प्रोडक्ट म्हणजे आपले हे ट्रॅक्टर यूज करतो आहे. त्यांची सर्व्हिस चांगली आहे आणि ॲक्च्युली मी अ, चिपळूण येथे शिक्षणाला होतो. तिकडून आम्हाला कळलं की ओमकार ॲग्रो एजन्सीचं इथे आपल्या लांजालासुद्धा एक ब्रँच आहे आणि ते बी टी कांबळे सर चालवतात.
माझं नाव प्रशांत प्रदीप फणसे, राहणार कशेळी, बावकरवाडी. आत्तापर्यंत माझ्या मते जवळजवळ पाच सहा मशनी ओंकार ॲग्रोच्या या फॉर्च्यून कंपनीच्या पाच सहा मशनी आमच्या गावात इथे उतरल्या गेल्या आणि त्यांच्याकडून त्या मशनींपासून म्हणजे व्यवस्थित असं कामधंदा काम वगैरे व्यवस्थित होतं आहे.
अच्छा. बरोबर.
कारण बघा, आता आजचं हे मशीन मी काल फोन केला आणि आज ताबडतोब हे मशीन म्हणजे सकाळीच हजर झालं. त्याच्यामुळे ओंकार ॲग्रो सर्वप्रथम मी तुम ओंकार ॲग्रोचे आभार मानतो आणि तुमच्या यूट्यूब चॅनलवाल्यांचे सुद्धा मी आभार मानतो. आमच्या या गावात येऊन तुम्ही आम्हाला म्हणजे एक मार्गदर्शन देत करताय, त्याच्यासाठी मी सर्वप्रथम तुमचे आभार मानतो. या ओंकार ॲग्रोचं जे सर्व्हिस आहे, हे सर्व्हिस खरोखरच चांगलं आहे.
धन्यवाद. त्यांच्यामुळेच आम्ही तुमच्या गावात येऊ शकलो.
आम्हाला ह्या कंपनीचं मशीन चांगलं मिळालं, आमची शेती व्यवस्थित होणार आहे, हे आमचा मुख्य हेतू आहे यामागचा.
बरोबर. तुम्ही ह्या सर्व मशीनपैकी कुठलं मशीन आत्ता एक सजेस्ट कराल किंवा रिकमेंड कराल जे खूप तुमचं जास्त चाललेलं किंवा विक्री झालेलं मशीन?
तसं बघायला गेलं तर डिझेल इंजिन जे आहेत ना, हे आम्हाला खूप कमी त्रासदायक असतात.
अच्छा, सर्व्हिसच्या दृष्टीने पुढे.
आमच्या दृष्टीने, सर्व्हिसच्या दृष्टीने.
ओके.
त्याला कारण असं आहे की डिझेल इंजिन म्हणजे कसं असतं की तुम्हाला त्याला कधीही वर्षातले त्याला कधी कसंही चालू करायला जावं, डिझेल टाका चालू करा, ते कधीही चालू होतं, त्याला काही फार मेंटेनन्स नसतो. पेट्रोल इंजिनसारखं त्याला कार्बोरेटर साफ करा, प्लग साफ करा, त्याचा प्लग शॉर्ट झाला आहे किंवा इतर काही त्याला त्याला इग्निशन कॉईल नाही, इग्निशन कॉईल खराब झाली, म्हणजे असे इलेक्ट्रिक पार्ट त्याला नसतात काही.
बरोबर. हं. बरोबर.
पेट्रोल इंजिनसारखं त्याला फार त्याला जपावं लागत नाही आणि कामालाही ताकदीनं असतात.
बरोबर. बरोबर.
फक्त त्याचं काय की त्याचे वजन जे आहे हे वजन सव्वाशे किलोपासून ते पुढे येतात. त्यामुळे ते आपल्याकडे काय होतं, कोकणामध्ये जवळजवळ अर्ध्यापेक्षा जास्त भाग जो आहे हा सगळा कातळ भाग किंवा अडचणीचा आहे शेतीचा.
हं. बरोबर.
लहान लहान मळे आहेत लोकांनी. आपल्याकडे कसं मोठे मोठे मळे फार कमी आहेत, त्यामुळे मोठे मळेवाल्यांसाठी डिझेल इंजिन हे एकदम बेस्ट.
बरोबर.
म्हणजे त्यांना पेट्रोलचा विचारही करायची गरज नाही कामाच्या बाबतीमध्ये.
ओके. अच्छा.
खूप कमी वेळामध्ये कमी मेंटेनन्समध्ये जास्त काम करणारं असेल तर ते डिझेल इंजिन वर्षानुवर्ष.
हं, हं. बरोबर.
म्हणजे आपल्याकडे जेव्हा आपण दुकान चालू केलं दोन हजार बारापासून डिझेल इंजिन्स वापरणारे लोक आहेत ज्यांनी आजपर्यंत इंजिनचा एक नटसुद्धा खोललेला नाही.
अच्छा. बरं.
त्याच्यामुळे डिझेल इंजिन हे आपण कायम रिकमेंड करतो.
ओके.
पण कसं असतं की आपल्याकडे जो कातळ भाग आहे किंवा जिथे माणसं कमी आहेत, नवरा बायको दोघंच आहेत, ते लोक हे मशीन वापरूच शकत नाहीत वजनाच्या कारणामुळे.
हं. बरं. बरोबर.
मग त्या लोकांसाठी पेट्रोल इंजिनशिवाय काही ऑप्शन नाही.
बरोबर, बरोबर.
मग त्या ठिकाणी जसं आपण मेंटेनन्स सांगितला त्या प्रकारे योग्य प्रकारे मेंटेनन्स करून जर मशीन वापरली गेली तर तेही पेट्रोल इंजिन त्या प्रकारे मेंटेनन्समध्ये बरं पडतं.
ऑप्शन नाही. हं. बरोबर. तर शेतीला लागणारी आवश्यक सर्व अत्याधुनिक यंत्रसामुग्री इथे आपल्याला बघायला मिळेल. आपण अनेक ग्राहकांचे सुद्धा रिव्ह्यूज मी घेतले, ऐकले किंवा गर्दी जी बघितली, तर काय नेमकं कारण आहे की ग्राहक परत परत येण्यामागचं, किंवा काय असं ओंकार ॲग्रोमध्ये विशेष आहे की तुमची सेवा किंवा तुमचे जे प्रोडक्ट्स आहेत काय स्पेशल?
आम्ही शक्यतो जास्तीत जास्त चांगली सेवा देण्याचा आणि दर्जेदार उत्पादनं देण्याचा आमचा नेहमी प्रयत्न असतो.
बरोबर.
त्याच्यामुळे आणि मला पर्सनली जे कंप्लेंट करणारे ग्राहक आहेत हे जास्त आवडतात.
बरोबर.
कारण कसं आहे की तक्रार करणारे ग्राहक, रिव्ह्यू देणारे, म्हणजे हे ग्राहक मला आवडतात, कारण त्याच्यामधनंच आम्हाला सुधारण्याला, प्रत्येक गोष्टीला सर्व्हिस चांगली करण्याला वाव असतो.
बरोबर. अशी परिस्थिती आहे की बाजारात अनेक प्रोडक्ट्स ह्या रिलेटेड उपलब्ध आहेत, अनेक ब्रँडचे अनेक मशीन्स उपलब्ध आहेत. तर शेतकऱ्यासाठी काय तुम्ही सांगाल की नेमकी मशीन विकत घेताना काय क्रायटेरिया त्याने वापरला पाहिजे?
मशीन खरेदी करताना सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जी आहे पहिली ती म्हणजे त्याची आफ्टर सेल सर्व्हिस.
हं.
जी कंपनी नोन आहे का, ती कंपनी आपल्या माहितीतली आहे का.
हं.
सध्या मार्केटमध्ये कसं झालं आहे की प्रत्येक गोष्टीमध्ये इलेक्ट्रॉनिक्स असू दे किंवा आता ह्या ॲग्रिकल्चर मशिनरीमध्ये असू दे, इतक्या खूप नवीन नवीन कंपन्या आलेल्या आहेत आणि आता किमतींशी खूप स्पर्धा चालू आहे.
हं. हं.
म्हणजे कसं असतं की आता मी मगाशी म्हटलं की आपल्याकडे आठ आठ दहा दहा वर्ष वापरणारे लोक मशीन आहेत त्यावेळेला.
हं. हं.
आता त्यावेळेला त्यांनी तो दृष्टिकोन ठेवून त्यावेळेला त्या मशीन खरेदी केल्या चांगल्या क्वालिटीच्या, म्हणून ते आज आठ वर्ष दहा वर्ष मशीन वापरत आहेत.
बरोबर.
पण आत्ता एखाद्याने जर विचार केला नाही मला इथे स्वस्त मिळते म्हणून मी ही मशीन घेतोय, तर मग पुढच्या दोन वर्षामध्ये त्याच्याकडे पस्तावण्याशिवाय काहीच ऑप्शन नसतो.
हं. बरोबर.
कारण अशा केसेस झालेल्या आहेत की आत्ता आपण एक ऑफर ठेवलेली आहे बायबॅक, म्हणजे जुना द्या नवीन घ्या.
अच्छा.
आता ह्या ऑफरमध्ये लोक, आमचा उद्देश काय असतो की ज्या माणसाने पाच वर्ष सहा वर्ष मशीन वापरलेली आहे, सात वर्ष आठ वर्ष वापरलेली आहे, त्याला आता रिपेअरिंगचा खर्च नको म्हणून ती जुनी घ्यायची आणि त्याला नवीन मशीनमध्ये त्याचा डिस्काउंट करून द्यायचा.
बरोबर.
पण आम्ही बघतो की अशा केसेसमध्ये लोक एक वर्ष दोन वर्ष वापरलेला मशीनसुद्धा कंटाळून दुरुस्तीला बायबॅकला घेऊन येतात, दुरुस्तीला आणतात.
अच्छा, अच्छा.
मग एवढे पैसे घालून जर वर्ष दोन वर्षामध्ये ही अवस्था होणार असेल तर मग ते पैसे वाचवण्याला काय अर्थ नाही. म्हणजे स्वस्तात मिळतंय म्हणून काही घेण्यात अर्थ नाही.
बरोबर.
आता आपल्याकडे ज्या मशीन आहेत ह्या आपण मशीनला काही मशीनला आपण तीन वर्षापर्यंत वगैरे वॉरंटी देतो, म्हणजे तीन वर्षापर्यंत मेंटेनन्स कॉस्टच नाही आहे, स्पेअर पार्ट्स आणि दुरुस्तीचे त्याला कॉस्ट नाही, म्हणजे पूर्ण वॉरंटी आपण त्याच्यामध्ये क्लेम करून देतोय.
बरोबर. बरोबर. हं. बरोबर. मला वाटतं हिंदी म्हण आहे की महंगा रोये एक बार आणि सस्ता रोये बार बार.
बार बार एक्झॅक्टली.
धन्यवाद निहारजी, तुम्ही तुमच्या बिझी स्केड्यूलमधनं आज दिवसभर तुम्ही खूप बिझी होता, दुकानात पण खूप गर्दी होती आणि अ, मला वाटते महालक्ष्मी नर्सरीच्या अ, वेळ त्या व्हिडिओ नंतर तुम्ही अप्रोच झालात मला अ, प्रभुदेसाई सरांच्या माध्यमातून आणि मला खूप समाधान वाटलं की मला इतक्या मोठ्या दुकानाशी अ, संलग्न होता आलं आणि आपल्या प्रेक्षकांना आपल्या चॅनलच्या थ्रू हा आपला मोठा जो व्याप आहे आणि शेतकऱ्यांना लागणारं अत्यावश्यक दुकान जे आहे ते अत्य अतिमहत्त्वाची माहिती आहे ही आत्ताच्या सीझननुसार आणि येणाऱ्या काळानुसार तर ती देता आली.
बरोबर बरोबर बरोबर.
त्यामुळे तुम्ही वेळ दिलात त्याबद्दल मी आपल्या प्रेक्षकांच्या वतीने आपला आभारी आहे. आणि मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा, जे आपले शेतकरी मित्र आहेत त्यांना शेअर करा आणि आपला चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much.